नालायक बाईनं आता मात्र हद्द पार केली. कालच्या व्हिडिओ तिनं व्हिडिओमध्ये जरांगे पाटलांना डुकराची उपमा दिली. सरळच डुक्कर, जरा नंग्या डुक्कर असं बोलली आणि संस्काराची भाषा करते. माझा आज्याचे पंजाचे संस्कार खूप चांगले, त्यांच्यावर होते बाई संस्कार आणि त्यांनी तुला लावलेही असतील, पण तू घेतले नाहीत संस्कार. कारण आपल्या भारतामधली संस्कारी बाई ही कौटुंबिक असते, ही लक्षात असू दे. आणि तू समाजाची भाषा करते, समाज सुधरवायचा, पहिलं कुटुंब सुधरव, मग समाज सुधरव. बरं जाऊ दे, तुझ्या पर्सनल लाईफची मला काही मॅटर नाही, मला काही घेणं देणंच नाही. पण ही बाई म्हणली की डुकराला घाणीतून किती जरी बाहेर काढलं तरी डुक्कर गु खायला जाणारच, डुक्कर हे करणारच. एकदम गलिच्छ भाषेत तिनं जरांगे पाटलांवर बोलली. आणि धससाहेब काहीतरी म्हणले वाटते की जरांगे पाटील दैवतच आहेत किंवा काय वगैरे वगैरे उपमा दिले असतील धससाहेबांनी. तरीही धससाहेबांना विचारते की धससाहेब तुम्ही असं कसं काय बोलले, तो डुक्कर आहे, जरा नंग्या घाण खाणारा डुक्कर आहे, गु खाणारा डुक्कर आहे, असा डुक्कर आहे. हिनं जरांगे पाटलांवर बोलली. ए डुकरीन, तुला अख्ख्या दुनियाचा गुप पुरत नाही, तू खाऊन खाऊन दात रापले, तुझं कुटुंब सुधरलं नाही, तुला कुटुंब नाहीच आहे मुळात. एका सामाजिक कार्यकर्ता संघर्ष योद्ध्याला तू डुक्कर गुखा ह्या भाषेत बोलती आणि माझ्यावर खूपच संस्कार आहेत, माझे वाद वैचारिक आहेत असं म्हणती. माझं आणि तुझं ह्याच्यासाठीच पेटलं होतं मधी, आपले जे वाद वाढले होते ना, तर तुझ्या घाण भाषेसाठीच वाढले होते. तुझं वैचारिक विचार आहे, तू मांड, पण तुला हे वेळोवेळी सांगती की आपल्या देशाला संविधान लागू आहे आणि संविधानामध्ये हेही आहे की नुसता हानमार करणे, वार करणे हा गुन्हा नाही, तर शाब्दिक अत्याचार हाही गुन्हा आहे. आणि तू शाब्दिक अत्याचार करतीस सध्या जरांगे पाटलांवर. जरांगे पाटील आज तुझ्या भाषेत तुला सांगते, जरांगे पाटील तुझ्या तोंडावर कधी हागत पण नाहीत. तुझ्या भाषेत आज तुला बोलते मी, कधी तुझं सुला जाताना पण नाव काढत नाहीत, कधीच नाही. आणि तरी तू आणि जरांगे पाटील अख्खे त्यांच्या खानदान मेलेलं अगं बाई, मूर्ख बाई, आत्तापर्यंत जरांगे पाटील कधी म्हणले संविधानातल्या ओळी बदलायच्या किंवा संविधान बदलायचं? संविधान कुणाच्याच बापाला बदलता येत नाही, कारण ते संविधान आपल्या बापानं लिहिलेलं आहे, कळलं का? ते कधी बोललेच नाहीत. पण मला वाटतं तुझी अशीच इच्छा आहे काही की जरांगे पाटील आत्तापर्यंत कधीच बोललेले नाहीत, कधी नावं ठेवलेली नाहीत संविधानाला. हां, मग तू का म्हणती आणि नोंदी निघल्या नाहीत. अगं ए बावळट बाई, ए मूर्ख आडांटी, त्याच्यासाठी शिक्षण घ्यायला लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द आहेत, लेखणी हातात असली ना, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, वाघिणीचं. पण तुला ते कळणारच नाही मुळात, कारण ना तुझ्यात संस्कार आहेत ना काहीच नाही, ना शिक्षण ना संस्कार. आडांटी ती आडांटी, पैसे घेऊन भुकणारी. बरोबर आहे ग, तू डुकराची उपमा दिलीस, पण त्याच्यात नाव चुकीचं घेतलंस. तुझी म्हणली ना जरांगे पाटील जरांग्या डुक्कर आहे, त्याला किती बी घाणीतून काढलं तरी त्याला गुखायची सवय आहे, तो घाणीतच जाणार. तर जरांगे पाटलांनी कधीच कुणाचा खाल्ला नाही, कधी कुणाला बोलले नाही, ते फक्त सरकारला बोलतेत गोरगरिबांच्या लेकरांसाठी. पण तुला त्या गोरगरिबांची क्यू नसणार, तू भुंकून पैसे कमवणारी, ह्याचा त्याचा खाऊन भुंकणारी, ह्याचा त्याचा खाऊन भुंकून पैसे कमवणारी. त्याच्यामुळं तुला गोरगरिबांच्या आणि हिला फोन तर लई येतात, इकडचा फोन येतो, तिकडचा फोन येतो, अमक्याचा फोन येतो, टमक्याचा, हिला फोन आत्ती येतात, हिला फोन करू करू लोक वार्ता देतात. खोटे फोन बरं का, माझ्या बाबतीत घडलेलं आहे, ह्या डुक्करणीनं माझ्या बाबतीत घडवलेलं आहे ते. आणि फक्त फरक एवढा झाला, तू डुकराची कहाणी सांगितली, खूप सुंदर आहे, चांगली आहे, फक्त नाव बदल आहे त्याच्यात, जरांगे पाटील नाही, चप्पल तोंडीबाई म्हणजे तू डुक्कर आहेस त्याच्यात, आणि तू दुसऱ्याला पुढं नाव केलंस. स्वतःची कहाणी तू जरांगे पाटलांना लावलीस, फरक एवढाच आहे. डुक्कर तर आहे, पण फक्त कारण डुकराला किती जरी बाहेर काढण्याचा, आम्ही खूप बाहेर काढण्याचा प्रयत्न केला की घाणेरडी भाषा बोलू नको, असं करू नको, जरा संस्कारी राहा, पण तू डुक्कर आहे, तुला किती जरी बाहेर काढलं तरी तुला लोकाचा गुखावूनच पोट भरायची सवय आहे, मोठं व्हायची सवय आहे, तू ती घाणीत जाणारच जाणारच, कारण तू नासकी बाई आहेस, नासकी. तुझ्यामुळे कितीतरी बाया अशा बदनाम होतात, तुझ्यामुळं कितीतरी बायाला तू बदनाम केलेला आहेस. एवढी नालायक, एक नंबरची नालायक बाई आहेस तू. आणि काय जरांगे पाटील आता ती वाळूचं प्रकरण आणि SIT प्रकरण दाबण्यासाठी गावगाव फिरायले. अगे बावळट बाई, जरांगे पाटील गावगाव आज नाहीत फिरत. ज्या वेळेला जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं, मुंबईला जाऊन आलो, तेव्हापासून जरांगे पाटलांचे दौरे ठिकठिकाणी चालू होते, आत्ता परत चालू केले. आणि गर्दी जमली की तुझ्या पोटात अशा आळ्या वळवळ करतात लगेच. तुला असं वाटतं की त्यांच्यापाशी गर्दी, तुला असं समाजाला दाखवायचंय की त्यांच्या मागं आता मराठा समाज नाही, पण हे सगळं तुझं फेल होतं. मग तुझी आग होती खालीवरी, आणि मग आग झाली की तू असं ते कॅमेरेसमोर अशी नाचायला लागते अंगात आल्यासारखं, आग बाया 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 शेंडे बुडाशी हलती, तुझी अशी आग होती ना, विचारताच सोय नाही.
अगं लाज वाटू दे जरा, लाज वाटू दे. तू काय बोलती हे तुला तरी कळतं का ग? ती बिचारे जरांगे पाटील कधीच तुझं नाव पण घेत नाहीत. आणि समाज तसा हुशार आहे, समाजाला कुणी फसवलं कुणी नाही हे कळतं. आणि राहिला प्रश्न, जर एखाद्यानं खरंच गुन्हा केलाय, एखाद्यानं खरंच गुन्हा केलाय तर गावगाव जाऊन समाजाचे माते फिरवून गुन्हा संपत असतो, गुन्हा मिटत असतो, गुन्हा झाकला जात असतो नाही ना? तूच सांगती ना ह्या देशाला संविधान लागू आहे, गुन्हा करणारा हा पकडला जाणारच, मग तो कुणीही असू दे, जरांगे पाटीलच काय कुणीही असू दे. मग SIT चौकशी चालू आहे म्हणती तर का जरांगे पाटील जर खरंच गुन्हेगार आहेत तर का आतमध्ये टाकत नाहीत? भल्या भल्या मोठ्या मोठ्या लोकांना आतमध्ये टाकलं आत्ताच्या प्रकरणात सुद्धा, मग जरांगे पाटलांना का नाही टाकत? तूच सांग. आणि त्याला कॅमेऱ्यासमोर जायची, फुलं उधळून घ्यायची, शिट्ट्या वाजवून घ्यायची, तमाशगीर. अय बाई, खरी तमाशगीर तू आहेच. त्या कॅमेऱ्यासमोर जर तुझं अंग हलायलं तर असं वाटतंय आपण तमाशा बघायलो, तमाशा बघायलो. एवढी तर तमाशगीर तू आहेच. पाटलांना काय तमाशगीर म्हणतीस? खरी तमाशगीर तू आहेच. स्वतःच्या आयुष्याचा तमाशा करून दुसऱ्या सुद्धा बायांच्या आयुष्याचा तू तमाशा केलेला आहेस, असली तर तमाशगीर आहेस. हां, आणि SIT चौकशी तर सरकारला मी सुद्धा स्वतःच मीच विनंती करते फडणवीस साहेबांना, खरंच फडणवीस साहेब SIT चौकशी लावा आणि सत्याचं सत्य एकदा होऊ द्या. कारण ही जी नालायक बाई आहे ना तुमची, तिनं आज स्वतः सांगितलं. ही बाई इकडं काय म्हणते आता ऐका, तिच्या व्हिडिओतले एक पॉईंट पकडा. तिनं स्वतःला काय सांगती की मी कुठल्या पक्षातली नाही, पहिलेपासून बोललेली आहे, मी कुठल्या पक्षातली नाही, मी एक समाजसेविका. आजच्या कालच्या व्हिडिओत तिनं काय सांगितलं की तिच्या गावातले लोक कसे आहेत, ही म्हणजे विदर्भातले लोक कसे आहेत ती सांगण्यासाठी चांगली गोष्ट आहे. आपल्या प्रत्येकाला आपल्या तालुक्याविषयी, जिल्ह्याविषयी, राष्ट्राविषयी गर्व असतो, असलाच पाहिजे. पण त्यामध्ये तिने एक भुंकली, काही लोकांना फोन केलता, भाजपलाच मतदान करा. आलं लक्षात? पॉईंट लक्षात घ्या. ही बाई का भुंकते, जरांगे पाटलांच्या विरोधात का जाते, ही समाजानं लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्या बाईनं काय फोन केलता स्वतः सांगितलं, या आम्ही नाही सांगितलेलं, तिनं स्वतः सांगितलं की काही लोकांना कॉल करून सांगितलं की पैसे देऊन सुद्धा पण भाजपलाच मतदान करा, पण आमच्या विदर्भातले लोक ज्याचे पैसे घेतले त्यालाच मतदान करतात, एकनिष्ठ आहेत. ही तिनं सांगायच्या उद्देशात भुंकून गेली, बरळली. तर मी असंच आमचे नातेवाईक असतील, अमकं असेल तमकं असेल सांगितलं की मी फोन केलता. पहिल्यांदा बरळली की मी असंच एकाला फोन केला, पुन्हा सांगितलं आमचे काका मामा नातेवाईक, आधी बरळली. फोन करून भाजपलाच मतदान द्या. मग तुमच्या लक्षात येतं, एखादी बाई जर राजकारणीच नसेल, समाजसेवक असेल, तर ती ह्याच पक्षाला वरी न्या आणि त्याच पक्षाला वरी न्या का म्हणल? कारण पक्ष एक असला तरी पक्षातले जी आमदार खासदार नेते आहेत ह्यांचे प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात. तर आपण सांगताना एकाच पक्षाला मतदान करा हे सांगण्यापेक्षा त्या पक्षामधला तो व्यक्ती कसा आहे आपलं हित करणार आहे का, समाजाचं हित करणार आहे का, त्याचा स्वभाव बघून, त्याचं कर्तृत्व बघून मतदान करा, असं सांगायला पाहिजे होतं का भाजपलाच मतदान करा म्हणून सांगायला पाहिजे होतं? मला सांगा ना, समजा आमदारकीचं मतदान असेल, एखाद्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आमदारकी पदाला एखादा नेता उभा राहिला, उभा राहिल्यानंतर त्या नेता किती जनतेचं हित करणार आहे, जनतेचं किती हित करणार आहे, जनतेसाठी तो काय चांगलं काम करणार आहे आणि तो करेल का, तो आत्तापर्यंत त्यानं चांगलं काम केलंय का, हे बघून मतदान करा, हे सांगणं एका समाजसेविकेचं काम असतं. मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे, पण तो जर समाजाचं कल्याण करत असेल, तो कुठल्या बी पक्षाचा असू दे, पण तो जर समाजाचं कल्याण करत असेल तरच त्याला निवडून द्या, हे सांगणं एका समाजसेविकेचं काम असतं. का मग तो माणूस कसा बी असू द्या, तो माणूस किती बी वाईट असू द्या, पण तो भाजपचा आहे म्हणून त्याला निवडून द्या, असं सांगतं का कुणी? सांगते का एक समाजसेविका असं सांगू शकते का? नाही ना, नाही ना. राजकारणी बाई असं नाही ना बोलू शकत. ठीक आहे ना, आपण प्रचार करतोय, पण कोणत्या प्रकारे की बाबा तो व्यक्ती चांगला आहे, त्या व्यक्तीचं कर्तृत्व चांगलं आहे, मग तो कुठल्या बी पक्षातला असू दे, त्याला मतदान करा. हे कोण सांगतं? तर एका पक्षात नसणारा व्यक्ती, एक समाज कार्यकर्ता म्हणलं तर ही सांगू शकतो, पण फक्त भाजपलाच मतदान करा, कसा बी माणूस असू द्या, हे कोण सांगतंय? तर त्या पक्षाच्या साईडकडून असणार. मग आज ह्या बाईनं सरळ काय सिद्ध केलं की मी फोन करून सांगितलं होतं भाजपलाच मतदान करा, बरोबर? मग ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येत नाही का, ज्या वेळेला जरांगे पाटलांच्या विरोधातपासून ही बाई भुकायलेली आहे, ज्या वेळेला आरक्षणाचे म्हणजे जसं उपोषण चालू झालं त्यावेळेसपासून काही दिवस छगन भुजबळ साहेबांच्या साईडकडून भुकली, विरोधात भुकली, नंतर जी जरांगे पाटलांच्या विरोधात चालू केलं तेव्हापासून ही बाई कुणाचं ऐकून भुंकते, कुणाचं ऐकून जनतेचं दिशाभूल करते, पब्लिकला भडकवते जरांगे पाटलांच्या विरोधात, हे मला वाटतं एक अपेक्षित आहे की पब्लिकच्या लक्षात येणं खूप गरजेचं आहे. तिच्या व्हिडिओमधले पॉईंट गाठा आणि लक्षात असू द्या की बाबा ती बाई का भुंकते. आणि ही सांगते गोरगरिबांचा वाली जर कुणी असेल तर जरांगे पाटील आहेत बरं का. एक गोष्ट लक्षात असू द्या, ह्यांचे ही षडयंत्र आहेत आत्तापर्यंतचे, ह्यांचे ही षडयंत्र आहेत की जरांगे पाटलांचं ही जी आंदोलन आहे ती मोडकळीस आणलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण नाही भेटलं पाहिजे, म्हणून ह्यांचे षडयंत्र आहेत. मी वारंवार ही सांगत आलेली आहे. म्हणून आत्ता तरी माझ्या समाजानं सावध व्हावं अशी एक माझी इच्छा आहे, सरळ इच्छा आहे आत्ता तरी. बरं ठीक आहे, आता ह्या बाईनं एक टायटल टाकलं होतं की CIT चौकशी आणि वाळूचे जे आरोप आहेत ती दाबण्यासाठी जरांगे फिरत आहे. मला सांगा, आता तुम्हीच सांगा, वाळूचे आरोप पाटलांवर आहेत का? जरांगे पाटील वाळू चोर आहेत का? आता वाळू चोर त्यांचा मेहुणा त्यांचा मेहुणा, मग त्याची शिक्षा जरांगे पाटलांना पकडून काय बोलायची गरज आहे त्यामध्ये? जरांगे पाटील, बरं जरांगे पाटलांनी स्पष्ट मत सांगितलं की बाबा फक्त मराठा आंदोलक म्हणून पकडू नका, बाकीच्या गुन्ह्यात जर सापडला तर ती मला पाहुणा फिवणा काही घेणं देणं नाही, मी मराठा समाजाचा आहे, मी मराठा समाजासाठी कार्य करतो, बाकीच्या गुन्हे सापडलं तर त्याला वाटेल ती शिक्षा द्या, हे तिने स्पष्ट बोललेलं आहे. मग ह्याच्यात आरोप करणं, आता ही बाईवर खंडणीचे आरोप होते, मग आता हिचे सगळे नातेवाईक खंडणीखोरच आहेत का? आहेत का? नाही ना, नसतं ना असं. ह्या बाईवर खंडणी फक्त आरोप आहेत, हिनं म्हणते असा शिक्कामोर्तब नाही झालेला, फक्त गुन्हा दाखल आहे. तर मग हिचे सगळे आता जरांगे पाटलांच्या मेहुणेवर गुन्हा दाखल आहे, जरांगे पाटलांचा मेहुणा वाळूचोर आहे म्हणून मग सगळे जरांगेचे, तिने एका ह्याच्या टायटलमध्ये तसं टाकलं बी होतं की जरांग्याचा मेहुणा वाळूचोर, सगळे पाहुणे वाळूचोर आणि अक्का. मग हिच्यावर जसं खंडणीचा गुन्हा आहे ह्या बाईवर, म्हणून हिचे सगळे नातेवाईक तीच करतात का? नाही ना, नसतंय ना असं. मग ह्या बाईला एवढी बी अक्कल नाही का आपण काय बोलतोय? बरं स्वतः किती धुतल्या तांदळाची आहे, स्वतः मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली असं काम झालंय, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली असं काम झालं हिचं. म्हणजे स्वतःवरचे गुन्हे आरोप झाकण्यासाठी हिनं जरांगे पाटलांना टार्गेट करते का? मला तर आता असा प्रश्न यायलाय. स्वतःवर जी झालेलं सगळं आहे ती झाकण्यासाठी, पैशासाठी हिनं जरांगे पाटलांवर आरोप करत आहे. तर मी माझ्या मराठा समाजाला सांगते की ह्या बाईपासून सावध राहा, खरंच सावध राहा, हिच्या बोलण्यावर भडकावण्यावर येऊ नका. आणि जरा तिला विचारा ना कमेंटमध्ये, महिलांवर जे अत्याचार होतात, पोलीस मदत करत नाहीत, पोलिसांवर हिनं आरोप केलते, आमकं टमकं आंदोलन, त्याचे बॅनर पण छापायला टाकले होते हो. आंदोलन किती तारखेला आहे ती तरी विचारा, कधी जायचंय आंदोलनाला? हिनं लय शब्दाला पक्की आहे ना, बघितलं आपण हिनं उपोषणाला बसणार होती तो किती शब्द पक्का ठरला. आता एकदा विचारा कमेंट करणारे लोक जाऊन की बाई आंदोलनाचं काय झालं मुंबईला आझाद मैदानावरचं. अरे लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नसतंय. ही बाई फक्त थप्पाडी आहे, दिशाभूल करती, एवढं लक्षात ठेवा.